श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर असा होता माझा आतापर्यंतचा प्रवास. तर आतापर्यंत मी होती गावामध्ये, एकत्र कुटुंब असल्यामुळं सर्व एकत्रच होतं, त्याच्यामुळं बाहेरचं काहीच नॉलेज नव्हतं आणि करोनामुळं सर्व इकडे तिकडे पसरलेले होते. तर आम्ही पण फायनल गाव सोडलं आणि इकडं नाशिकमध्ये येऊन राहायला लागलं. तर त्या घरामध्ये झालेले होते आम्हाला 7-8 वर्ष. तर त्या 7-8 वर्षामध्ये आम्हाला बराच चांगला वाईट असा अनुभव आला आणि बराच चांगल्या लोकांचा पण अनुभव होता, वाईट लोकांचा पण अनुभव होता. कसं राहायचं, कसं जगायचं, समोरच्याशी कसं बोलायचं, सर्व आम्हाला त्या घरामध्ये ज्ञान मिळत गेलं. आणि ते 2 रूमचं घर होतं, तसं पण आमचं एकत्र एकत्र कुटुंब होतं. तर बाहेरचं नॉलेज घ्यायला आम्हाला तर थोडा टाईमच लागणार होता, स्पेशली म्हणजे मला, कारण मी घराच्या बाहेरचं अंगण बघितलेलं नव्हतं, घराच्या बाहेरचं नॉलेज बघितलेलं नव्हतं. मला काय फक्त मुलं सांभाळायचे, घरं सांभाळायचे आणि थोडंसं बाहेर जाऊन काम करायचं. हो, तिथं पण मी कामालाच होती. काम म्हणजे तुमच्या हिशोबाने जॉब म्हणतात, कारण जॉब आणि काम सारखंच असतं. तर मी एक हॉस्पिटलला जॉब करत होते रिसेप्शनचा आणि त्याच्यानंतर मी इथं नाशिकमध्ये आले. नाशिकमध्ये सुद्धा मी लाईफ केअरच्या बाजूला हॉस्पिटलमध्ये किरण कातोरे सरांकडं मी जॉब केला. तिथं मी 6 महिने जॉब केला. त्याच्यानंतर मग मी पार्लरमध्ये लागली. पार्लरमध्ये लागून मला 1 वर्ष झालं. त्याच्यानंतर मी आता फक्त घरातच हाऊसवाईफ बनून मुलांची आणि नवऱ्याची सेवा करते आणि नाशिकमध्ये येऊन स्थायिक झाली. तर नाशिकमध्ये यायला आम्हाला झाले 6 वर्ष. तर 6 वर्षात या घरात मला बराच चांगला आणि वाईट अनुभव आला. तर हे होतं 2 रूमचं घर. तर गावाकडचा प्रवास आणि नाशिककडचा प्रवास आणि 2 रूमच्या घरात चांगला वाईट हा सर्व अनुभव मला आलेला होता. आणि या सर्व अनुभवामधून मी या परत तिसऱ्या घरात प्रवास केला. तर हे तिसरं घर खूप छान आहे, थोडंसं मनासारखं पण आहे. आतापर्यंत मी जे पण घरं बघितले ते मनासारखे नव्हते, तर हे तिसरं घर मी बघितलेलं आहे. तर थोडंसं माझ्या मनासारखं पण आहे आणि मला बराच चांगला वाईट अनुभव आलेला आहे. ते म्हणतात ना, शहरात जाणं म्हणजे बरंच ठोकरा मारून घेणं, अनुभव करून घेणं आणि चांगले लोक आणि वाईट लोकांचा परिचय करून घेणं. तर हा सर्वात चांगला अनुभव मला आलेला होता. तर हा व्हिडिओ दिवाळीमध्येच मला अपलोड करायचा होता, पण माझ्याकडून थोडा उशीर झाला. घरच्या कामांमुळं मला व्हिडिओ करणं जमतच नव्हतं, म्हणून मला थोडा उशीर झाला. तर हा व्हिडिओ आहे दिवाळीचा. तर सर्व शॉपिंग करायची होती मला. तर किराणा दुकानात जाऊन मी बरेच विसरून जात होती, हे आणायचं, ते आणायचं, ते आणायचं. तर सर्वांनी ठरवलं, तुला काय घ्यायचं ते एक वेळेस मॉलमध्ये जा, तिथं सर्व वस्तू बघ आणि तुला काय काय घ्यायचं ते तिथं जाऊन तू ठरव. तर मी म्हटलं बरंच आहे. दुकानावर गेल्यानंतर मी घरी येऊन परत नवऱ्याला म्हणते, अहो हे घेऊन या, आणि मुलांना म्हणते अहो ते घेऊन या. तर सर्वच कंटाळा करतात. तर म्हटलं चला आता आपण मॉलमध्येच जायचं आणि सर्व शॉपिंग आपण अशा प्रकारे खरेदी करायची. तर जे पण आपल्या मनात नसतं, डोक्यात नसतं किंवा आपल्या नजरेतही नसतं, ते आपल्याला सर्व त्या डी मार्टमध्ये सर्व दिसून जातं. आणि हो, किंमतसुद्धा एकदम चांगल्या प्रकारचे असते तिथं. दुकानापेक्षा तुम्हाला 2, 3, 5 रुपये, 10 रुपये थोडं कमी नसतं. तर तुम्हाला अनुभव नसेल तर तुम्ही घेऊन बघा. मला तर अनुभव आलेला आहे डीमार्टचा. आणि बऱ्याच वस्तू अशा तिथं तुमच्या लक्षातही नसेल अशा तुम्हाला वस्तू तिथं मिळून जातील. तर मी लागणाऱ्या वस्तू तर दुकानातूनच घेते, पण मी 6 महिन्यातून एक वेळेस डीमार्टमध्ये नक्की जाते आणि जे पण माझ्या लक्षात नसेल, नजरेमध्ये नसेल, त्या वस्तू मला डीमार्टमधून मिळून जातात. तर बघा, मी अशा प्रकारे सर्व शॉपिंग माझी डीमार्टमधून केलेली आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या थोडासा जीवनाचा प्रवासही सांगितला, कुठून सुरू झाला आणि कुठपर्यंत आला आणि माझी शॉपिंगही कशी होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. ओके, तर बाय.